मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडवणारी बातमी समोर येते, ती म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावर गेले होते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई महापालिका निवडणुकीसाठी शिवतीर्थावर युतीची चर्चा होणार आहे. एकनाथ शिंदे राज ठाकरेंच्या घरी स्नेहभोजनासाठी गेले होते. एकनाथ शिंदे आणि राज ठाकरेंच्या भेटीची ही पहिली वेळ नसली तरी आजच्या भेटीला विशेष महत्त्व असेल, कारण विधानसभेत अमित ठाकरेंविरोधात शिंदेच्या शिवसेनेचे सदा सरवणकर रिंगणात होते. सरवणकरांची उमेदवारी मागे घेण्यावरून एकनाथ शिंदे आणि राज ठाकरेंमध्ये राजकीय दुरावा निर्माण झाल्याची जोरदार चर्चा रंगली. अमित ठाकरेंचा विधानसभेत पराभव झाला आणि त्यानंतर एकनाथ शिंदे हे राज ठाकरेंना पहिल्यांदाच भेटत आहेत. मुंबईत महापालिकेसाठी राज ठाकरेंनी स्वबळाचा नारा दिला आहे. असंच अटीशर्तीत फडणवीसांना प्रत्यक्ष पाठिंबा देखील जाहीर केला आहे. अशातच एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटीत कोणती राजकीय समीकरणं उदयास येतात याची महाराष्ट्राला नक्कीच उत्सुकता असेल. माहीमच्या विधानसभा उमेदवारीवरून तणाव, अमित ठाकरेंचा पराभव, राज यांच्या जिव्हारी, राज ठाकरेंची लाडकी बहीण योजनेवर केलेली टीका, गंगेच्या वक्तव्याविरोधात शिवसेनेचं आंदोलन, राज ठाकरेंची शिंदेंवर सातत्यानं टीका. महापालिका निवडणुकीच्या रणनीतीचा भाग म्हणून भेट, उद्धव विरोधात तगडं आव्हान उभं करण्याचा डाव, महायुतीत सामील होण्याबाबत चर्चा होण्याची शक्यता, राजसोबत असल्यास उद्धव यांच्याबाबत सहानुभूती कमी, राज महायुतीत सामील होण्याच्या चर्चांना उधाण. ठाकरे एकनाथ शिंदे पुन्हा जवळकी वाढली. विधानसभेतल्या सरवणकर वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न. उदय सामंतांनी राज ठाकरेंची भेट घेतली होती. त्यानंतर आता एकनाथ शिंदेंनी पुन्हा भेट घेतली. राज ठाकरेंचं गंगेबाबत वक्तव्य, सरवणकरांचं आंदोलन, गेल्या काही दिवसांपासून महायुतीत धुसफूस चालू असल्याचा दावा केला जातोय. आमच्या फाईल्स खात्यार्थाकडून अडवल्या जातात अशी तक्रार अलीकडेच एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय मंत्री अमित शहांकडे केली असल्याचं बोललं जातंय. अर्थखात्याकडून डावलल्या जातात अशी तक्रार अलीकडेच एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय मंत्री अमित शहांकडे केली असल्याचं बोललं जात आहे. अलीकडेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भाषणाची संधी दिली गेली नाही. अशा अनेक घडामोडी घडत असताना आता एकनाथ शिंदे हे राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.